श्रीराम. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्रीराम श्रीराम श्रीराम. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधरूपं योगींद्रमीड्यं भवरोगवैद्यं श्री सद्गुरुं नित्यमहं नमामि. ॐ. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत् सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निर्इवावृताः. 18वा अध्याय भगवद्गीतेचा, त्यातला हा 48वा श्लोक आहे. या 48व्या श्लोकापासून कर्मयोगाला सुरुवात होते. कर्मयोग वेगळा आणि क्रमयोग वेगळा. तिसरा, चौथा, पाचवा अध्याय हे कर्मयोगाचे. कर्मयोगापासून कर्मसन्यासापर्यंत कसं जायचं ते सांगणारे ते अध्याय आहेत. नंतर 18व्या अध्यायामध्ये एकाध्यायी गीता, म्हणजे 17 अध्यायात जे सांगितलं ते सगळं सार रूपानं 18व्या अध्यायात घेतलेलं आहे. आणि 18व्या अध्यायात देखील या 48व्या श्लोकापासून 55व्या श्लोकापर्यंत हे जे श्लोक आहेत हे क्रमयोगाचे श्लोक आहेत. म्हणजे क्रमाक्रमाने कोणत्याही साधकाला कर्मापासून सुरुवात करून पूर्ण बोधापर्यंत म्हणजे आत्मज्ञानापर्यंत कसं जाता येतं आणि आत्मज्ञानानंतर पुन्हा पराभक्ती, ज्ञानोत्तर भक्ती ही कशी करायची, जे संबंध मार्ग ह्या 7-8 श्लोकामध्ये सांगितलेला आहे. तसा हा कळायला अवघड आहे, तरी आपण सोपा करून घेऊया, समजेल असा करूया. मोठे मोठे शब्द वापरले म्हणजे सगळं आपल्या डोक्यावरून गेलं असं वाटतं. ते आपण सोप्या शब्दात सांगितलं की आपल्या आवाक्यातला आहे असं लक्षात येतं. खरं म्हणजे परमार्थ आपल्या आवाक्यातला आहे जर आपली प्रकृती सत्वगुणी असेल, संसाराखेरीज आपल्याला काहीतरी करायचं आहे हे लक्षात येत असेल आणि परमेश्वर प्राप्ती, आत्मदर्शन हेच नरजन्माचं ध्येय आहे असं जर लक्षात आलं तर मग जिज्ञासा जागृत होते, आर्तता येते, जिज्ञासा येते, हा विषय समजून घेण्याची इच्छा होते. आणि त्यात जर का अनुभवी व्यक्तीकडून गुरुकृपेने आपल्याला हे जर समजायला लागलं तर आपण त्याच्यावर वाटचाल करतो. आणि वाटचाल करायची म्हणजे सुद्धा असं तुम्ही घरून उठून चालत इथपर्यंत आलात असं ते चालत यायचं नाहीये, तर आपल्यामध्ये तो बोध करून घ्यायचा आहे आपल्याच ठिकाणी बसून. म्हणून त्याचा प्रारंभ कर्मापासून होतो की जे कर्म आपण नित्य करतोच आहोत, पण ते कर्म कशा तऱ्हेनं केलं असता कर्माचा कर्मयोग होतो आणि त्या कर्माच्या आधाराने वाट चालता चालता मोक्षाच्या दारात येऊन आपण ठेपतो. तो सगळं जे काही मार्गदर्शन आहे ते ह्या 7-8 श्लोकामध्ये आणि त्याच्यावर ज्ञानेश्वर माऊलींनी जे विवरण केलेलं आहे त्याच्यामध्ये येतं. तर त्यातला हा जो पहिला श्लोक आहे तो कर्मासंबंधी आहे. पण तो कर्मासंबंधी जो श्लोक आहे त्याची सुरुवात 40व्या श्लोकापासून 48व्या श्लोकापर्यंत आहे. म्हणून त्याचा थोडक्यात आढावा मी घेणार आहे 40 ते 48च्या दरम्यान. 40व्या श्लोकात ते काय म्हणतायत, भगवंत काय म्हणतात, न तदस्ति पृथिव्यां वा दिवि देवेषु वा पुन्हा सत्वं प्रकृतिजैर्मुक्तं यदेभिः स्यात् त्रिभिः गुणैः. थोडक्यात त्यांना काय म्हणायचं आहे तर ह्या विश्वामध्ये कुठलाही पदार्थ, कुठलीही वस्तू ही त्रिगुणाच्या पलीकडे आहे. त्रिगुणामध्ये येते, आपल्याला त्रिगुणाच्या पलीकडे जायचं आहे. म्हणजे सत्व रज तम ह्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट येते. आता त्याचं प्रमाण कमी जास्त असतं.
जसं पंचमहाभूतांनी प्रत्येक गोष्ट घडलेली आहे, वस्तू घडलेली आहे, प्रमाण कमी जास्त असेल. आपामध्ये पाणी असलं तरी पृथ्वी आहे, तेजही आहे, वायूही आहे आणि आकाशही आहे. प्रत्येकात ते आहे, कमी जास्त प्रमाण. तसं इथं तीन गुण जे आहेत ते प्रत्येकात आहेतच, कमी जास्त प्रमाणात आहे. परमार्थाला सत्वगुण आवश्यक असल्यामुळे जसं जसं सत्वगुण वाढत जाईल तसं तसं आपल्याला परमार्थ करणं, गुणांच्या पलीकडे जाणं हे शक्य होतं. तर ह्याच्यामध्ये त्यांनी ह्या श्लोकात त्यांनी मुख्य हेच सांगितलंय, सर्व गोष्टी ह्या त्रिगुणात येतात. 41व्या श्लोकात ते म्हणतायत चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. हे प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार ह्या चार गोष्टी, चार जे वर्ण आहेत हे पाडले गेलेले आहेत. आता ह्याच्यावर काहींचा आक्षेप आहे, पण हे जन्मजात गुण असतात, अनुवंशिक आलेले असतात, शिवाय त्या व्यक्तीच्या संस्कारानुसार असतात आणि त्या त्याप्रमाणे त्या त्या वर्णाप्रमाणे तो काम करत असतो. अध्ययन अध्यापन हे ब्राह्मणाचं काम दिलेलं आहे, काही क्षत्रियाचं काम आहे संरक्षण करणं आहे. म्हणून बघा राजे लोक जे आहेत, अगदी रामकृष्णादी अवतार जरी झाले, क्षत्रियामध्ये जन्म झाला त्यांचा, कारण त्यांचं जे काम होतं ते परित्राणाय साधूनाम आणि विनाशायच दुष्कृताम. संत जे आहेत ते सगळ्या जाती वर्णात झालेले आहेत. म्हणजे कुठल्याही जातीत आलात, कुठल्याही वर्णात असलात तुम्ही, तरी त्याला जर त्या जीवाला ओढ असेल परमात्मा प्राप्तीची आणि तो त्या दिशेने वाटचाल करत असेल, त्याला गुरु भेटले असतील, तर ज्ञानेश्वरांच्या वेळेला संतांची मांदी आळी निर्माण झाली होती आणि सर्व वर्णामध्ये, सर्व आश्रमामध्ये असे संत निर्माण त्यावेळेला झालेले दिसतात. म्हणून क्षत्रियांच्याकडे ते काम दिलेलं आहे. वैश्यांच्याकडे जे काम आहे ते कृषी, गोरक्ष, व्यापार करणं, पशु पाळणं, शेती करणं, हे सगळे वैश्यांचे सांगितले. आणि शूद्राला सेवा हा धर्म सांगितलेला आहे. आता कालमानानुसार हे असेच वर्ण राहिले तसं नाही. जन्म जरी कुठल्याही जातीत किंवा कुठल्याही वर्णात आला तरी तो आपापल्या प्रकृतीनुसार काम निवडतो, त्यामुळे तशी त्याला मुभा आहे निवडायला. पण त्याच्यामध्ये पुढच्या ह्या चार श्लोकामध्ये या प्रत्येक वर्णाचा स्वभाव काय असावा आणि त्याप्रमाणे त्यांनी ते काम घेतल्यानंतर कशा पद्धतीनं करावं पाहिजे, कोणकोणते गुण त्यांच्यात अपेक्षित आहेत, हे सगळे हे चार श्लोकामध्ये त्यांनी सांगितलं आहे. आणि त्याच्यात विशेषतः सांगितलंय की तमोगुण जास्त असेल तर सेवा केल्याने तमोगुण जातो. म्हणून सद्गुरूंच्याकडे सुद्धा शिष्य आल्यानंतर त्याच्यामध्ये जर सत्वगुण वाढवायचा असेल तर सद्गुरू त्याला सेवा करायला लावतात. निरनिराळ्या प्रकारची सेवा सद्गुरूंना हवी असते म्हणून नव्हे, तर त्याच्यातला तमोगुण कमी करण्यासाठी म्हणून त्याला निरनिराळ्या प्रकारची सेवा सांगितली जाते. आपले चरित्र वाचले असतील, कल्याण स्वामींनी काय अफाट सेवा केलेली आहे, किती कठोर केलेली आहे. अनेक शिष्यांची बघितली, नाथांची बघितली, तर हे सगळ्यांचं जर बघितलं, गोंदवलेकर महाराजांच्याकडनं करून घेतलेली, जे जे संत झाले आपण जर बघितलं तर त्यांच्याकडून सेवा करून घेतलेली जी आहे ती सद्गुरूंना काही हवं म्हणून नव्हे, तर त्याच्यातला उरला सुरला तमोगुण जेवढा आवश्यक आहे देहधारणेला तेवढा ठेवायचा आहे, पण जास्त जो आहे शबल गुण म्हटलेला आहे तो काढायचा असेल तर सेवा सांगितली आहे. जसं स्त्री वर्गाला परिचर्या सेवा सांगितली, स्त्रीला ते सोपं आहे म्हणून नर्सेसमध्ये देखील स्त्रिया जेवढी नर्सिंग करू शकतात तेवढे पुरुष करू शकत नाही, कारण स्त्रीमध्ये तो सहजच गुण आहे सेवा करण्याचा. तसं क्षात्रामध्ये जे आहे त्याच्यामध्ये क्षत्रियामध्ये सत्व आणि रज हे दोन आहेत गुण, आणि वैश्यामध्ये रजोगुण आणि तमोगुण हे दोन आहेत. रजोगुण कर्म करणार आहे म्हणून त्याची कर्म प्रवृत्ती असते आणि तमोगुण असतो, तर तो सुद्धा जर मर्यादित करायचा असेल तर साधकाला देखील काहींचे कर्माचे पिंड असतात, रजोगुण जास्त असतो, मग अशा वेळेला त्याला सद्गुरू कर्म करायला सांगतात, विशेष कर्म म्हणजे आणखी, आणि सांगतात ते तुझा कर्माचा पिंड आहे. आता तो कर्माचा पिंड जो आहे मुळामध्ये असलेला तो रजोगुण तर हवा आहे, मग त्याला असं काही कर्म देतात की ज्या योगे ते कर्म त्याला मोक्षापर्यंत नेईल. म्हणजे कर्म करत असताना देखील काही कर्म, सांसारिक कर्म जर आपण नुसती करत राहिलो फळाच्या अपेक्षेनं, तर ती कर्म त्याला पुनर्जन्माला कारणीभूत होतात, संसारच वाढवायला कारणीभूत होतात. आणि तीच कर्म जर योग्य त्या पद्धतीने केली गेली तर त्याच्यातून त्याचं निवृत्तीकडे आणि वैराग्याकडे दृष्टी जाते. म्हणून एका ठिकाणी 6व्या अध्यायात ते म्हटलंय त्यांनी, प्रवृत्ती तरुला निवृत्तीची फळं येतात असं म्हटलेलं आहे. ते मध्ये कोणीतरी मला विचारला अर्थ याचा काय आहे म्हणून, तर आपण जे करतो ना ती प्रवृत्तीच आहे. जे काही आपली वैयक्तिक कामं आहेत, सामाजिक कामं आहेत किंवा साधना सुद्धा जी करतो ती कर्मामध्येच येते. ध्यान करतो, नाम घेतो, श्रवण करतो, म्हणजे करणं आहे ना सारखं काही ना काहीतरी, पण ध्यान नाम श्रवण हे केल्याने ह्या प्रवृत्तीला निवृत्तीचं फळ येतं. हळूहळू ते करता करता त्याच्यामुळे वैराग्य उत्पन्न होतं आणि अत्यंत आवश्यक जेवढी कर्म आहेत तेवढीच मग तो करतो आणि इतर वेळ साधनेसाठी लावतो. किंवा ते कर्मनिदान, आता जसं ग्रंथ लिहायचं काम स्वामीजींनी मला सांगितलं, प्रवचन करण्याचं सांगितलं, तर हे जे करणं आहे हे कर्म सारखा तो बोध, सारखं ते अनुसंधान राहिल्यामुळे सहजच ती जी वृत्ती आहे ती वृत्ती त्या दिशेकडे वळते, अंतर्मुख होते, चिंतन सुरू होतं, त्या स्वरूपाचा शोध घेण्याकडे वृत्ती वळते. म्हणून कर्मच आहे, पण ते कर्म हळूहळू निवृत्तीकडे आणि वैराग्याकडे उपयोगी पडतं. आता परमार्थातलंच कर्म आहे, परंतु ते जर जास्त रजोगुणी झालं तर त्याच्यामध्ये देखील माणसं पुन्हा मान, कीर्ती, मोठेपणा, नमस्कार घेणं ह्याच्या मागं लागतात. म्हणजे ते वस्तुतः त्याच्यातून वैराग्य उत्पन्न होण्याच्या ऐवजी ते नको त्या गोष्टीच्या मागं लागतात, असं फार वेळा दिसतं. म्हणजे वस्तुतः ते पारमार्थिक कर्म, सात्विक कर्म, परंतु त्याच्यात रजोगुण जास्ती झाला, पुढे तर तमोगुण वाढतो, एकमेकांचा मत्सर सुरू होतो. परमार्थाचा मत्सर फार, विश्वामित्राला शेवटपर्यंत वशिष्ठांचा मत्सरच करत राहिलेत. शेवटी जेव्हा त्यांना तो बोध झाला आणि शेवटी त्यांना ब्रह्मर्षी म्हटलं, तो पण म्हटलं नाही. त्यामुळे हा मत्सर, हा जो तमोगुण आहे हा परमार्थातही आहे. म्हणून रजोगुण, तमोगुण हे जे गुण आहेत हे आवश्यक तेवढेच ठेवून जे दूषित असतील, शबल असतील ते काढण्याचा प्रयत्न सद्गुरू करत असतात. पण पुष्कळ वेळा ज्यांना आपण सद्गुरू असं म्हणतो ते सद्गुरूच जर नसले.